उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे. अभिवाचन दीप्ती थोरात. नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषद द्वितीय खंडातील द्वितीय भाग, पान 76. मला खात्री आहे तुम्हाला या श्राव्य प्रवासामधला आनंद भरभरून मिळतो आहे. चला तर निघूया श्राव्य प्रवासाला. प्राणीशास्त्रज्ञ डॉक्टर सलीम यांनी प्राणी आणि वनस्पती यासंबंधी मौलिक संशोधन केले. ते निसर्गाशी पूर्ण समरस झाले होते. त्यांचा जगात गौरव झाला. पशु व पक्षी यांच्या जीवनाचा त्यांचा अभ्यास म्हणजे तपच होते. त्यांनी त्यांना ब्रह्मच समजले असे म्हणावयास हवे. अशा ब्रह्मज्ञानाचा अनुभव ज्याला येतो तो आनंद घेतो व त्याच वेळी त्याची इंद्रिये कार्यक्षम असूनही आनंदात डुबल्यामुळे ती अक्षम होतात, व्यत्ययी होतात. त्यापाठी इंद्रियांना जे मनाचे व चित्ताचे अवधान लागते ते या भावनेने अतीव आनंदाने राहत नाही व सर्व इंद्रिये स्तब्ध बनतात. मग वाणी आनंदाचे वर्णन कसे करणार? ती मौन धारण करते. नेत्र मिटतात, कर्ण कोणाचेही शब्द ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. मन, बुद्धी, चित्त आपापले कार्य थांबवतात. सारे ठप्प होते. या प्रसंगी देहभावना लोप पावते व सर्व काही शाश्वत आनंदाचे तरंगात लीन होतात. हा साक्षात्कारच. हा अनुभव ज्याला आला तो धन्य होय. स्वरूपानंद या प्रकारच्या आनंदाचा स्वानुभव घेऊन लिहितात, साक्षात्काराने काय होते? उच्चारिता नाम आनंदले मन, दाटले लोचन प्रेमाश्रुनी. घामेजली काया झाली रोमांचित, थरारे कंपित होवोनिया. कंठ सद्गदित स्तब्ध झाले चित्त, होती विगलित सर्व गात्रे. स्वामी म्हणे अंती गेले देहभान, प्रेमे होता लीन आत्मरूपी.
आता वाचका तुला समजू शकेल की ब्रह्म जो जाणतो तो म्हणतो मला विशेष असे कळले नाही, व ज्याला कळले असे तो म्हणतो सांगतो त्याला खरोखरच ब्रह्मज्ञानाचा आनंद कितपत झाला असेल. यस्य मितं तस्य मतं मतं यस्य न वेद सः अविज्ञात विजानतां विज्ञातम अविजानताम. जो जाणत नाही तो जाणतो, जो जाणतो म्हणतो तो जाणत नाही, जो विशेषपणे कळले नाही असे म्हणतो तो ते नीट जाणतो, जो पूर्ण कळले म्हणतो तो मात्र जाणत नाही, असा या मंत्राचा अर्थ आहे. ब्रह्माविषयी अंशमात्र ज्ञान मिळूनही काही उपयोग नाही, ते पूर्णाचे वर्णन करू शकणार नाही, त्यामुळे ते जाणले असे होत नाही. जो म्हणतो मला विशेष असे कळले नाही हेच सत्य असल्याने त्याला ब्रह्म कळण्याची शक्यता अधिक, कारण ब्रह्म सत्य आहे. मागील एका रुचेचे स्पष्टीकरणार्थ एक मुक्ताबाईचा अभंग उद्धृत केला आहे. स्वतः मुक्ताबाई वयाने लहान, ब्रह्मज्ञानाने अधिकारी असल्याने चांगदेवांची गुरु झाली व हे ब्रह्मज्ञान चांगदेवास भरवू लागली. वयाने लहान असून ही मातृभावनेने व ब्रह्मरूपतेने मोठीच होती. ती स्वतः निसर्गाच्या सर्व शाखात सर्व जीवात मिळून गेली असल्याने केवळ आनंदमयता उपभोगत होती. तिला खरे ब्रह्म कळले, तो आनंद ते सत्य ती चांगदेवाला भरभरून देत होती. अशी ब्रह्मरूप झाल्याची उदाहरणे थोडी आढळतात. अनेक साधू भोंदूही असतात. तुकाराम महाराजांनी याविषयी लिहिले आहे, समाजाला सावध केले आहे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणविती साधू. अंगा लावूनिया राख, डोळे झाकुनी करीती पाप. दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयाचा सोहळा. तुका म्हणे सांगो किती, जळो तयांची संगती. मला ब्रह्म समजले असे म्हणणारे भोंदू असतात, त्यांची संगतीही नको. पण जाणणारे जे थोडे असतात त्याविषयी ते लिहितात, ब्रह्म न लिपे त्या मेळे, कर्मा अकर्मा वेगळे. तोची एक तया जाणे, पावे अनुभविले खुणे.
ब्रह्म हे अनुभवायाचे असते. अनुभव हा चित्ताला येतो, मनाला येतो व तो अनुभव असा आनंद देतो तो कधीही विसरला जात नाही. तो आनंद चैतन्य देतो, सर्व तल्लीन होतो. जन्म जन्मांतरी हा आनंद आठवतो. ब्रह्मानंद असतो. प्रतिबोध विदितम मतम अमृतत्वं हि विन्दते आत्मना विन्दते वीर्यं विद्यया विन्दते मृतम. इंद्रियांकडून बोध समजले की मत बनते व ब्रह्मज्ञानाचे बोध अमृतत्व मिळवतात. आपल्यापासून वीर्य निर्मिती होते तसे ब्रह्मविद्येपासून अमृतत्व मिळते असा या मंत्राचा अर्थ आहे. इंद्रिये सतत ज्ञान ग्रहण करीत असतात. त्यातूनच मन मनन करून बोध घेते व स्वतःचे मत बनविते. यात बुद्धी त्या ज्ञानाचे विश्लेषण करते, त्यावर निश्चय करते, पण मत बनवण्याचे कार्य मनच करते. हे ज्ञानविचार ब्रह्माविषयक असले तर त्या ज्ञानाचा जो बोध होतो त्याने त्या व्यक्तीस अमृतत्व मिळते. अमृतता म्हणजे ज्ञानफलाची आत्यंतिक आनंदाची परिसीमा. अमृतता म्हणजे अतीव शुद्धता, शुचिता, निर्मलपणा. अमृतता म्हणजे ब्रह्मरूप होणे. अमृतता म्हणजे पुनर्जन्म न येणे, अर्थात पुनर्मृत्यूही नाही. येथे सत्यात सत्य, आनंदात आनंद, शुद्धतेत शुद्धता मिळणे म्हणजे अमृतता होय. ओम शांती शांती शांती.